आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशभरात विविध सरकारी मंत्रालयं आणि विभागांमध्ये नोकरीसाठी निवड झालेल्या 71,000हून अधिक उमेदवारांना पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या दूरदृश्य प्रणालीद्वारे नियुक्तीपत्र प्रदान करणार आहेत. यावेळी ते उमेदवारांना संबोधितही करतील. रोजगार मेळावा हा पंतप्रधानांच्या रोजगार निर्मितीला सर्वोच्च प्राधान्य देण्याची वचनाची पूर्तता करण्याच्या दिशेनं एक पाऊल आहे. नागपूरच्या हिंगणा इथल्या CRPF group centre इथं देखील हा कार्यक्रम केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. या प्रसंगी सुमारे 220 नवनियुक्तांना त्यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात येणार आहे. ग्राहक संरक्षण प्राधिकरणानं शुभ्रा रंजन IAS study या खाजगी शिकवणी संस्थेला केंद्रीय लोकसेवा आयोग नागरी सेवा परीक्षा 2023 संदर्भात दिशाभूल करणारी जाहिरात प्रसिद्ध केल्याबद्दल 2 लाख रुपयांचा दंड ठोठावला आहे. ग्राहकांच्या हक्कांचे रक्षण आणि संवर्धन करण्याच्या उद्देशानं तसंच ग्राहक संरक्षण कायदा 2019च्या तरतुदींचं उल्लंघन करत कोणत्याही वस्तू किंवा सेवांबद्दल कोणतीही खोटी किंवा दिशाभूल करणारी जाहिरात केली जाऊ नये याची सुनिश्चित करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला असल्याचं केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणानं म्हटलं आहे. केंद्र शासनाच्या प्रशासकीय सुधारणा आणि सार्वजनिक तक्रारी विभागाच्या निर्देशानुसार बुलढाणा जिल्ह्यात 19 ते 24 डिसेंबर दरम्यान सुशासन आठवडा राबविण्यात येत आहे. या अंतर्गत जिल्ह्यात प्रशासन गाव की ओर मोहिमेला 19 डिसेंबरपासून सुरुवात झाली. मोहिमेअंतर्गत मौजे कोथई आणि खराबडी इथं अपंग लाभार्थ्यांच्या घरी जाऊन शासकीय योजनांच्या लाभाचे प्रस्ताव तयार करून घेण्यात आले. तसंच यावेळी संबंधित कर्मचाऱ्यांनी लाभार्थ्यांना शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली. जनतेला त्रासदायक ठरलेल्या महाराष्ट्रातील वाळू माफियागिरीला पायबंद घालण्यासाठी सरकार विशेष लक्ष देईल. वाळूविषयक सुलभ धोरण आणू अशी घोषणा राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली. जनतेला वाळू सहज उपलब्ध होईल असा सुलभ धोरण देशातील कोणत्या राज्यात आहे त्यासंदर्भात अभ्यास करून महाराष्ट्रात वाळूविषयक सुलभ धोरण अस्तित्वात आणू असं ते आज प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना बोलत होते. वडोदरा इथं सुरू असलेल्या महिला क्रिकेट एकदिवसीय सामन्यात भारतानं वेस्ट इंडिजपुढे विजयासाठी 315 धावांचं आव्हान ठेवलं आहे. वेस्ट इंडिजनं नाणेफेक जिंकून भारताला प्रथम फलंदाजीसाठी पाचारण केलं. भारतानं निर्धारित 50 षटकात 9 गडी गमावून 314 धावा केल्या आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.